सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ए ग्रेड असणार अंबाबाई तालीम संस्थेचे संजय बोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज इथं एमबीए पॉलिटेक्निक इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनी चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणार हँड ट्रेनिंग स्पोर्ट्स इव्हेंट कल्चरल इव्हेंट सेमिनार्स यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल कॉलेज बस या सुविधा आहेत सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा रेडिओ सिटी बिझनेस टायटन्स एक्सलन्स इन एज्युकेशन अवॉर्ड या संस्थेला आहे अधिक माहितीसाठी डिस्प्ले वर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा ताज्या बातम्यांसाठी महान करिला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा जानवळी वाणी वाडीतील श्री गणपती मंदिरात भाविकांचा जनसागर अंगारकी चतुर्थी निमित्त मंदिरात रंगला हरिनामाचा गजर गुहागर तालुक्यातील जानवळी वाणी वाडीतील श्री गणपती मंदिरात पवित्र श्रावण महिन्यात अंगारकी चतुर्थीचा दुर्मिळ योग आल्याने विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं श्री गणेशाच्या दर्शनासाठी भाविकांनी सकाळपासूनच गर्दी केली होती श्री गणेश मंदिरात सकाळी श्रींची सडोपचारी पूजा श्रींची सामुदायिक आरती सायंकाळी आरती व नामजप रात्री भजन व अंगारकी चतुर्थीनिमित्त मंदिरामध्ये हरिनामाच्या गजरामध्ये हरिभक्तपरायण कमलाकर बुवा वणके जानवडे यांचे हरिपाठ तसेच हरिभक्तपरायण विजयमाळी विळंब वचनवाडी यांचं कीर्तन पार पडलं यावेळी श्री गणपती मंदिर देवस्थानच्या वतीनं गुहागर तालुक्यातील जानवडे गावचे सुप्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्तपरायण कमलाकर बुवा बनगे तसेच वेळंब वचनवाडी येथील कीर्तनकार हरिभक्तपरायण विजय माळे यांचा सत्कार करण्यात आला श्री गणेशाच्या दर्शनासाठी तालुक्यातून भक्तगणांची उपस्थिती होती कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी श्री गणेश मंदिर देवस्थान जानवडे वाणीवाडी यांनी विशेष मेहनत घेतली महानकारी न्यूजसाठी विनोद चव्हाण कुहागर